नमस्कार मित्रांनो, आजचा भाग बा म्हणजेच बावीस जानेवारीचा भाग खरंच खूप भयानक होता. सुरुवातीपासून शेवटपर्यंत या भागामध्ये सस्पेन्स, भावना आणि थरार यांचं जबरदस्त मिश्रण पाहायला मिळालं. आजचा भाग पाहताना सतत असं वाटत होतं की आता पुढे काय घडणार, पुढच्या क्षणी कोणता धक्का बसणार. आजच्या भागामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सायली आणि अर्जुनला अखेर सुमन सापडते. सुमनची अवस्था पाहून प्रेक्षकांचंही काळीज चिरडतं. तिच्या चेहऱ्यावरचा भीतीचा भाव, अस्वस्थता आणि असहाय्यता खूप वास्तववादी वाटते. अभिनय इतका प्रभावी आहे की काही क्षणासाठी हा सगळा प्रकार खरंच घडतोय असं वाटतं. सायली आणि अर्जुन सुमनला धीर देतात, तिला शांत करण्याचा प्रयत्न करतात आणि हळूहळू सुमनचं मन मोकळं करतात. ती जे काही सांगते त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की हा सगळा प्रकार साधा नाही, नागराजच या सगळ्यामागचा मुख्य सूत्रधार आहे, हे आज जवळजवळ निश्चित होतं. सुमन जे अनुभव सांगते त्यातून तिच्यावर झालेला मानसिक छळ, फसवणूक आणि भीती स्पष्ट दिसते. महिपतचा वापर करून सगळा डाव आखण्यात आला होता हेही हळूहळू उघडं होतं. सायली आणि अर्जुनसाठी हा मोठा धक्का असतो, कारण ज्याच्याजवळ कधी संशयही नव्हता तोच माणूस इतका क्रूर निघू शकतो. एकीकडे सत्य समोर येत असताना दुसरीकडे सायली आणि अर्जुन यांना हेही कळतं की फक्त माहिती असून उपयोग नाही, पुराव्याशिवाय नागराजवर कारवाई होणं कठीण आहे. यामुळे ते घाई न करता अत्यंत शांतपणे आणि डोकं वापरून पुढचा डाव आखतात. याच दरम्यान घरामधील लोक सायली आणि अर्जुन अचानक गायब झाल्यामुळे अस्वस्थ होतात. फोन लागत नाही, कुठलाही पत्ता लागत नाही. त्यामुळे सगळ्यांच्या मनात शंका निर्माण होते. वातावरण तणावपूर्ण होतं आणि सगळेच काळजीत पडतात. नागराज मात्र बाहेरून शांत दिसण्याचा प्रयत्न करत असतो, पण आतून त्याची घालमेल स्पष्ट दिसते. प्रियाही अस्वस्थ असते आणि वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न करते. या दोघांच्या चेहऱ्यावरचा गोंधळ आणि भीती प्र प्रेक्षक सहज ओळखू शकतात. सायली आणि अर्जुन एक धाडसी निर्णय घेतात. सगळा संशय तात्पुरता महिपतवर टाकायचा आणि नागराजला अंधारात ठेवायचं असा त्यांचा प्लॅन असतो. हा प्लॅन किती धोकादायक आहे हे यांनाही माहीत असतं, पण सत्य बाहेर आणण्यासाठी हा धोका पत्करणं गरजेचं आहे. सुमन या सगळ्यामध्ये फारच घाबरलेली असते. तिला स्वतःच्या सुरक्षेसाठी भीती वाटते, पण तरीही ती सायली आणि अर्जुनवर विश्वास ठेवते. सत्याच्या बाजूने उभं राहणं किती कठीण असतं हे तिच्या भूमिकेतून खूप छान दाखवलं आहे. एपिसोडचा सर्वात भावनिक आणि महत्त्वाचा भाग म्हणजे सुमनचं घरी परतणं. घरात आनंदाचं वातावरण असतं, सगळे भावनिक होतात. एकाच वेळी काही चेहऱ्यांची भीती आणि धक्का स्पष्ट दिसतो. नागराज आणि प्रियाच्या प्रतिक्रियांमधूनच बरंच काही कळतं. सायली आणि अर्जुन अत्यंत संयमाने वागतात. ते कुठेही घाई करत नाही, कुणावर थेट आरोपही करत नाहीत. ते उलट हे सगळं सामान्य असल्याचं दाखवतात, ज्यामुळे नागराज आणखी गोंधळात पडतो. त्याच्या मनात शंका निर्माण होते की सुमनने खरंच काही सांगितलं नाही ना आपल्याबद्दल आणि आपल्याला अडकवण्याचा काही डाव तर करत नाही आहे ना, असं त्याच्या मनामध्ये वारंवार येत राहतं.
एपिसोडच्या शेवटी वातावरण अधिकच तणावपूर्ण होत गेलं. पुढील भागात पुरावे, व्हिडिओ, पोलीस तपास आणि मोठा पर्दाफाश होण्याचे संकेत मिळाले. त्याचबरोबर अजून काही गुपितं उघडी होण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सायली आणि अर्जुनचा हा प्लॅन यशस्वी होईल का? नागराज किती दिवस स्वतःला वाचवू शकेल? कमेंटमध्ये नक्की तुमचं मत कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यातला अनमोल वेळ देऊन हा रिव्ह्यू चॅनलवरचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे मित्रांनो. चला तर मग पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.